amravati जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठक पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवन amravati येथे रविवार 4 ऑगस्ट रोजी संपन्न झाली. या बैठकीला खासदार बळवंत वानखडे, दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष तथा आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू, आमदार सुलभा खोडके, आमदार रवी राणा, आमदार यशोमती ठाकूर, आमदार प्रताप अडसड, आमदार देवेंद्र भुयार यांच्यासह जिल्हा प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. रविवारी झालेल्या जिल्हा नियोजनाच्या बैठकीत फिनले मिलसाठी देण्यात येणाऱ्या 20 कोटी रुपयाच्या निधीवरून आमदार रवी राणा व आमदार बच्चू कडू यांच्या श्रेयवादाची लढाई रंगली. amravati च्या achalpur शहरातील केंद्र सरकारचा उपक्रम असलेले फिनले मिल कोरोना लॉकडाऊनपासून बंद असल्याच्या मुद्द्यावरून दोन नेत्यांमध्ये खडाजंगी पाहायला मिळाली. तर बच्चू कडू हे आयत्या पिठावर नागोबा बनले आहेत. नेत्यांना शिव्या देतात तर खोड्या करायला देखील पुढे असतात, असा आरोप आमदार रवी राणा यांनी केला. याचवेळी आमदार बच्चू कडू यांनी खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा हे जिल्ह्याचं राजकारण करत असताना केंद्र सरकारमध्ये सत्ता असतानाही फिनले मिल बंद का पाडली असा प्रश्न उपस्थित करत त्यांनीही रवी राणांना चांगले बोल सुनावले. यावेळी बडनेरा मतदारसंघातील 2 मिल का बंद आहेत हाही प्रश्न आमदार बच्चू कडू यांनी उपस्थित केला. रवी राणा यांनी लाज बाळगायला हवी असा थेट संतापून आरोपही बच्चू कडू यांनी केला. फिनले मिलच्या मुद्द्यावरून आजची जिल्हा नियोजनची बैठक पुन्हा चर्चेत आली. एकीकडे जिल्ह्यातील विकासाचे अनेक प्रश्न प्रशासकीय व शासन स्तरावर प्रलंबित असताना या नियोजन बैठकीतून मोठ्या प्रमाणात येणारा शासनाचा निधी कसा खर्च होईल, सामान्य जनतेच्या प्रश्नांची कशी उकल होईल हे आवश्यक चर्चा गरजेचे असताना रवी राणा यांनी बच्चू कडू यांना डिवचून पुन्हा राजकारणातील वाद या नियोजन बैठकीच्या माध्यमातून उपस्थित केला. एकीकडे फिनले मिल हे केंद्र शासनाच्या अखत्यारीत असताना बच्चू कडू यांनी 2 वर्षापूर्वीच ही फिनले मिल राज्य शासनाच्या माध्यमातून चालवण्यात यावी असा प्रश्न उपस्थित केल्यानंतर रवी राणा यांनी लोकसभा निवडणुकीच्या पराभूत झाल्यानंतर पुन्हा फिनले मिलचा मुद्दा उपस्थित केला आहे. एकंदरीत फिनले मिलच्या नावावर एकीकडे कामगार सतत त्रस्त असताना या दोघांचे राजकारण मात्र संतप्त करणारे आहे.
पहिले पालकमंत्री आहे, फिनले मिलचा विषय घेतला, 20 कोटी रुपये दिले आणि निर्णय दिला.
आणि हे खासदार असताना काहीच
अभिनंदन, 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 त्यांचं अभिनंदन. इतके पालकमंत्री झाले, कोणी घेतला नाही, यांनी निर्णय घेतला, केंद्राने मदत केली, राज्याने मदत केली.
पाणी वाढलंय.
अरे त्यांनी मदत केली.
पाणी वाढलंय, लवकर जा.
ते कामगार लोक, कामगार लोक, कामगार लोक उपाशी होते, त्यांनी मदत केली. शोभा काढल्या तुम्ही, शोभा काढल्या तुम्ही. बाजूला म्हणजे शरम वाटायला पाहिजे बाजूला बसून की त्या ठिकाणी काय केलं तुम्ही.
अतिशय चांगल्या वातावरणात ही बैठक
वातावरण मी अभिनंदन करायला उठलो तुमचं की फिनले मिलसाठी 20 कोटी रुपये दिले त्याबद्दल अभिनंदन, कामगारांना न्याय दिला त्याबद्दल अभिनंदन.
हो झाला पाहिजे.
याच्यासाठी उठला होते पालकमंत्री महोदय.
बोला.
आणि आता पाणी भरलं म्हणून मी चाललो, पाणी भरलं तिकडे गावात म्हणून मी निघालो. मिल achalpur मतदारसंघात मेलघाटच्या पायथ्याशी आहे. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी ती सुरू केली होती. सुरू केल्यानंतर त्या ठिकाणी गेल्या 5 ते 6 वर्षापासनं फिनले मिल बंद आहे. कामगारावर उपासमारीची वेळ आली आणि त्या ठिकाणी माजी खासदार नवनीत राणा यांनी तत्कालीन केंद्रीय मंत्री स्मृती इराणी, पियुष गोयल आणि गिरिराज सिंग यांच्याकडे पाठपुरावा करून ती फिनले मिल चालू करा या संदर्भात वारंवार बैठक घेतल्या. मी स्वतः बैठक घेतल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असताना मुख्यमंत्री बैठक घेतल्या. आत्ता 4 दिवसाआधी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित बैठक घेऊन चंद्रकांत दादा वस्त्रमंत्री आहे.
त्या मुद्द्यावरून आज रवी राणा आणि तुमच्यात खडाजंगी झालेली आहे. रवी राणांचं म्हणणं आहे की आत्ताच तो मुद्दा जो आहे ते निकाली पालकमंत्र्यांनी काढला. तुम्हाला काय म्हणणं आहे?
हा, एक वर्ष अगोदर मीटिंग झाली होती. मी लक्षवेधी केला होता आणि लक्षवेधीमध्ये आपण असं म्हटलं होतं का एकतर राज्य सरकारनं चालवायला घ्यावं, नाहीतर मग केंद्रानं तरी चालू करावं. आणि राज्य सरकारला पैसे द्यायची तयारी नसेल तर केंद्र सरकार पैसे द्यायची तयारी नसेल तर राज्य सरकारनं ते द्यावं. आणि मग तसंच आमचा चंद्रकांत पाटील साहेबांसोबत मीटिंग झाली. त्याला एक वर्ष झालं. एक वर्ष झाल्यानंतर त्यानुसार मीटिंगचे मिनिट्स माझ्याजवळ आहे. ते पत्र मी CM साहेबांना गेलो, CM साहेबांचं पत्र दिलं, ते पण माझ्याकडे आहे. एक वर्ष अगोदरच ते 20 कोटी आम्ही देतो असं केंद्र सरकारने प्रस्ताव पाठवला. एक वर्ष झाला त्याला, त्या देण्याचं कबुली एक वर्ष झालं, तो प्रस्ताव पाठवला, केंद्रानं तो स्वीकारला नाही. आणि मग आता त्याचा विनाकारण श्रेय घेण्याचा प्रयत्न जो केला जातो तो मला वाटते अतिशय निंदनीय आहे. स्वतःच्या मतदारसंघातल्या 2 मिल बंद आहे, विजय मिल बंद आहे आणि amravati गोर्स मिल पण बंद आहे स्पिनिंग. तिथल्या कामगार उपाशी मरतं बिचारे, ना त्यांना घर भेटलं, जागा भेटली. तिथं हे राणा परिवार कधी एक आमदार आणि एक खासदार असताना ते सुरू करू शकले नाही. आणि ज्या मिलवर आम्ही सातत्यानं प्रयत्न केला, इवन 50%च पगार दिला जात होतं. मी राज्यमंत्री असताना हा प्रस्ताव आपण पाठवला, त्याला 2 वर्ष झाले आणि त्या काळात आपण 20 ते 23पर्यंत 100% पगार भेटत होता.
नंतर खासदार असूनसुद्धा या भागातल्या कामगारांना केंद्र सरकारची हे मिल केंद्र सरकारची मिल आहे आणि केंद्र सरकारच्या मिलनं ह्या आमच्या नवनीत राणा खासदार असताना फक्त 50%च पगार देत होता, तेव्हा एक शब्द त्या लोकसभेमध्ये विचारला गेला नाही. काल मिटिंग झाली तेव्हा मी हे लक्षात आणून दिलं का कामगार ॲक्टनुसार 100% पगार देणं गरजेचं आहे. तेव्हा देवेंद्रजींना कबूल केलं का आम्ही 100% पगार देण्यास भाग पाडू. तो त्याने कबूल केल्यानंतर तो भेटल आहे. आता 100% पगार भेटला तर किमान आमच्या कामगाराची आत्महत्या होणार नाही. मिल सुरू करण्याबाबत, पूर्ण मिल सुरू करण्याबाबत जर विचार केला तर हा केंद्राचं धोरण आहे, केंद्राची पॉलिसी आहे. किती मिल सुरू करायच्या, किती नाही सुरू करायच्या, हे पूर्ण विषय केंद्राधीन आहे. हे देवेंद्र फडणवीसने 10 डाक कबूल केलेला आहे. मला जे मी प्रश्न उत्तराच्या तासात त्यांनी म्हटलं की बच्चू हा विषय केंद्राचा आहे, आम्ही त्या स्तरावर प्रयत्न करू. पण खापर माझ्या डोक्यावर फोडण्याचा जो प्रयत्न चालू आहे हा अतिशय निंदनीय आहे. मला वाटते तुम्ही खासदार होत्या, तुमचं सरकार होतं आणि मिल काँग्रेसच्या काळात सुरू झाली आणि भाजपच्या काळात ते बंद पडली, याचं थोडं दुःख वाटलं पाहिजे. तुमच्या काळात ते मिल कशी बंद पडली याची थोडीशी लाज वाटणं गरजेची आहे. उलट आपणच ते बंद पाडण्याचा जो काही प्रयत्न झाला केंद्र सरकारकडून, त्यावर आपण काही करू शकलो नाही. 4 वर्ष मिल बंद आहे, अजूनही बंद आहे.
रवी राणा यांनी जे अभिनंदन केलं ते अभिनंदन किती संयुक्त आहे? जर मिल सुरू झाली नसेल तर मिलचा प्रश्न मार्गी लागला नसेल.
सध्या केंद्र सरकार जिथपर्यंत धोरण करत नाही तेव्हा राज्य सरकार काहीच करू शकत नाही. हे तर सूर्यप्रकाशा एवढं सत्य आहे. पण किती बुद्ध लोकांना मूर्खात काळाचं याचे काही लिमिट असलं पाहिजे ना. राज्य सरकारनं उद्या निर्णय घेतला का मी मिल सुरू करतो, करू शकतं का? नाही करू शकत. जेथपर्यंत केंद्र याच्यावर निर्णय घेत नाही. 26 मिल राज्यातल्या देशातल्या बंद आहे, त्यातल्या 2 महाराष्ट्राची आहे, MPची बाजूची मिल बंद आहे. आणि तेव्हा केंद्र सरकारनं 26 मिलच्या माध्यमातून असंख्य तरुणांना बेरोजगार केलं. एकट्या achalpurच्याच केलं नाही तर संपूर्ण देशातल्या तरुणांना बेरोजगार केलेलं आहे. आणि म्हणून आत्ता कुठेतरी केंद्र सरकार, मी NTCच्या अध्यक्षांना तिथल्या सचिवाशी बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं का हम कुछ अभी जो भी ज़मीन है वो बेच के उनको चला सकते क्या, असं ते एक निर्णय ते आता घेणार आहे. स्वागतच आहे. आखरी राजकारण व्हायला नको, ते मिल सुरू होणं महत्त्वाची आहे. परंतु जाणीवपूर्वक मला बदनाम करण्याचा जो प्रयत्न आहे तो फार चुकीचा आहे. स्वतःच्या मतदारसंघातल्या 2 मिल बंद आहे, तिथे काही करू शकले नाही आणि आता फिनले मिल सुरू करायला निघाले, म्हणजे हा मूर्खपणा लोकांना लक्षात येईल.
Adhyayan Samachar live, Paratwada.